विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पणाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या लोकसभेच्या खासदार सौस्मिताई वाघ आपल्या जिल्हा परिषदेचे सदस्य आदरणीय मधुभाऊ काटे मंचावर उपस्थित असलेले आपल्या समाजाचे अध्यक्ष आपल्या गावाच्या सरपंच सर्व सन्मान्य सदस्य सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित सर्व समाज बांधव बांधवांनो भगिनींनो आणि मित्रांनो मी पहिल्यांदा आपल्या या अतिशय सुंदर थोडस लेट झालं पण थेट झालं या सभा मंडपाचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो <laughs> खरं म्हणजे वरखेडी गावामध्ये अनेक विविध विकास कामांचं आज आपण लोकार्पण केलं काही कामांचं भूमिपूजन केलं आत्ताच आपण सोसायटीचं उद्घाटन केलं ग्रामपंचायत कार्यालयाचं भूमिपूजन केलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं की जो गेल्या अनेक वर्षापासून रस्ता प्रलंबित होता तो रस्ता पी एम जयस्वायच्या माध्यमातून ज्या खासदार ताईंच्या विशेष प्रयत्नांमुळे एक जवळपास साडेआठ किलोमीटरचा रस्ता जो साडेआठ किलोमीटरचा रस्ता आपला म्हणजे वरखेडीची बाजारपेठ जर का आपण पाहिली तर गेल्या अनेक दिवसापासून धूळ खाताना आपल्याला दिसत होती सगळे व्यापारी या रस्त्यामुळे त्रस्त होते परंतु आता ज्या पद्धतीचा निधी त्याला आला तो पी एम जे माध्यमातून आल्यामुळे पंतप्रधान सडक योजनेच्या माध्यमातून तो झाल्यामुळे तो जवळपास साडेआठ किलोमीटर म्हणजे इथून तर थेट पिंपरीपर्यंत तो रस्ता आता कंप्लीट होणार आहे त्याच्यामुळे येणाऱ्या दहा पंधरा वर्षापर्यंत या रस्त्याला आता अडचण येणार नाही अशा पद्धतीच्या निधीची उपलब्धता मान्य खासदार ताईंच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे त्याच्यामुळे त्या रस्त्याचं भूमिपूजन झालं आणि आता तात्काळ त्या कामाला देखील सुरुवात होणार आहे येणाऱ्या मे पर्यंत मला वाटतं पावसाळ्याच्या आत शंभर टक्के रस्ता कम्प्लीट होऊन आपला सगळ्यांचा प्रवास हा एक अतिशय चांगल्या पद्धतीचा सुखकर असा प्रवास होईल अशा पद्धतीची व्यवस्था आता या ठिकाणी झालेली आहे त्याच्यामुळे इथेही मी सभामंडप पाहतोय मला वाटतं आता नुसता समाजच नाही तर अनेक गावातल्या सगळ्या लोकांच्यासाठी सगळ्या समाजासाठी एक चांगल्या पद्धतीची सुविधा मला वाटतं या सभामंडपाच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण होणार आहे फक्त ही वास्तू आता माझी आहे हे समजून जर का या वास्तूची देखभाल झाली देखरेख झाली एक जास्त दिवस कारण एक वस्तू द्यायला किती प्रॉब्लेम येतात आपण दहा वर्षापासून या वास्तूशी संघर्ष करतो आहे आणि आज कुठेतरी ती वास्तू पूर्णत्वात जाते त्याच्यामुळे ह्या वास्तूला प्रत्येकाने आपलंसं म्हणावं आणि त्या वास्तूचा सांभाळ करावा की जेणेकरून तिची लाईफ चांगली राहील मी आज खरोखर तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आपल्याला धन्यवाद देतो की तुम्ही सगळ्यांनी आ आज जे काही मला तिसऱ्यांदा निवडून येण्याचा इतिहास जो माझा या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये झाला त्या इतिहासाचे आपण फक्त साक्षीदार नाही झालात आपण सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन अतिशय प्रामाणिकपणे आमच्या पाठीशी उभे राहून मला पुन्हा तिसऱ्यांदा निवडून येण्याचा बहुमान मिळवून दिला त्याबद्दल सगळे वरखेडीकरांचे मनापासून आभार मानतो आपल्याला धन्यवाद देतो खरं म्हणजे आज वेळ खूप झालेला आहे साई नऊ वाजेपासून होत्या त्याचा एक वाजता एरोंडोलला कार्यक्रम होता आणि आता अडीच वाजता त्या निघाल्या माझाही पुढे जास्त कार्यक्रम आहे मी जास्त वेळ आपला घेणार नाही परंतु ग्रामपंचायतचे सरपंच आणि सर्व सदस्यांना या निमित्तानं मी विनंती करेल की खरं म्हणजे मी अनेक हजारो करोड रुपयाची कामं केली परंतु माझ्या डोळ्यासमोर असलेलं किंवा एक माझ्या डोक्यात असलेलं जी माझी इच्छा होती कदाचित महाराष्ट्रातला हा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ हा असा आहे की मी या पाचोरा भडगाव मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये आपल्या सगळ्यांचं दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असलेला हा महाराष्ट्रातला पहिला तालुका कदाचित या महाराष्ट्रामध्ये असेल आणि यावेळेस ज्या दिवशी मी सभामंडळ ह्या स्मारकांचं काम भूमिपूजन केलं त्यावेळेस असं सांगितलं होतं की येणाऱ्या एकोणावीस फेब्रुवारीपासून आपण शंभर टक्के छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती त्या गावातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं पूजन करूनच काढू अशा पद्धतीचा शब्द मी संपूर्ण मतदारसंघामध्ये दिलेला होता माझी विनंती आहे की अजूनही मला वाटतं ते काम चालू झालेलं नाही तुम्ही बसून तात्काळ जागा सिलेक्ट करून उद्यापासून ज्याला कोणाला काम करायचं असेल नसेल तुम्हाला तर मी कॉन्ट्रॅक्टर पाठवतो त्या कामाला सुरुवात करतो तुम्ही जागा द्या त्या कामाला तात्काळ सुरुवात करा एकोणावीस फेब्रुवारीला अजूनही एक महिना बाकी आहे आणि दुसरा विषय आपल्याला प्रत्येक स्मारकावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आरूढ करायचा आहे तुम्ही उद्याच्या उद्या, उद्या तुमचा ग्रामसेवक असेल सोमवारी त्या ग्रामसेवकाला बोलून आपण तात्काळ चंदू आपण त्याला तात्काळ परवानगीच्यासाठी ठराव करून बॅकडेटेट दाखवा तुम्हाला तो नमुना देतो तो नमुना भरून बी तहसीलदार आणि प्रांताच्या माध्यमातून थेट कलेक्टरकडे पाठवा आपण परवानगीचा प्रवास आपण चालू करून देऊ पण रात्रंदिवस करून एक महिन्याच्या आज स्मारक उभं करून एकोणावीस फेब्रुवारीला त्याचं उद्घाटन झालंच पाहिजे अशा पद्धतीचं काम आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू करावं अशी एक आग्रहाची विनंती आपल्याला या निमित्तानं मी करतो आपण सगळ्यांनी एक अतिशय मला वाटतं आजपर्यंत कधी वरखिडीनी मला किंवा तात्यासाहेब असतील आपल्याला कधीही मायनस केलेलं नाही आणि त्याच पद्धतीचं मतदान ह्याही वेळेस वरखिरी गावाने आपल्याला दिलं तुम्ही सगळेच जण खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे राहिलात त्याच्यामुळे तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आपल्याला धन्यवाद देतो पण हे आभार आणि धन्यवाद देत असताना खास करून तुमचे सगळ्यांचे यांच्यापेक्षा जास्त आभार मानतो कारण ह्या लोकांनी या सगळ्या माता भगिनींनी अतिशय प्रामाणिकपणे जे काम आपल्या युतीच्या सरकारने केलं या राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि दोघेही उपमुख्यमंत्री महोदयांनी खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये एक वेगळा इतिहास केला आणि आपल्या राज्यातल्या खऱ्या स्त्रींचा खऱ्या नारींचा सत्कार करण्याचं काम या सगळ्या